बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे कुठं.
त्यामुळे अजितदादासुद्धा तिथे उभं राहायला घाबरतायत.
पिकतं तिथं उगवत नाही. बारामतीला माझ्याशिवाय नेतृत्व मिळालं पाहिजे. बारामतीकरांना मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा, असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत बोलताना केलंय. यावर आता शरद पवार गटाच्या नेत्यानं प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांनी अजित पवारांच्या विधानावर प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार यांनी शरद पवार यांना रोखलं का? उलट बारामतीकरांनी जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. आता अजितदादा स्वतः म्हणत आहेत की मी बारामतीमध्ये निवडणूक लढणार नाही. बारामतीमध्ये शरद पवार साहेबांची कामगिरी आहे, त्यामुळे अजित पवार हे स्वतः त्या ठिकाणी निवडणूक लढवायला घाबरतायत. फुटून आलेले आमदार दोन हजार तीन हजार कोटींची कामं सांगतात, त्यासुद्धा त्यांनी की टक्केवारी घेतलेली आहे. लोक त्यांना जाब विचारत आहेत, त्यामुळं लोक त्यांचा हिशोब करायला निघालेत, असं डॉक्टर सतीश पाटील यांनी म्हटलंय.
साहेब रोखले गेले का? बारामती सुप्रियाताईच्या विरोधात अजितदादांच्याच मेसेज दिला गेला, पण रोखलं का? जनतेनं त्यांची जागा दाखवून दिली. आज परिस्थिती अशी की अजितदादा स्वतःच म्हणतात की मला बारामतीत उभं राहायचं नाही. हे कसलं फलित आहे? हे आदरणीय पवार साहेबाचं कामगिरी आहे. त्यामुळे अजितदादासुद्धा तिथे उभं राहायला घाबरतायत. त्यामुळे असं कोणाच्या याच्यानं कोणी रोखलं जात नाही. आज आम्ही तुमच्यासमोर जे उभे आहोत हे कुठंतरी कर्तृत्वानं आम्ही आमची आमची जागा तिथे केलेली आहे, निर्माण केलेली आहे आणि आम्ही लोकांमध्येच असतो. त्यामुळे आम्हाला कोण रोखणार?